ए शाळा सुटली, चला चला.
खेळूया, पळूया, खाऊया, पिऊया,
नाचूया, गाऊया, अभ्यास करूया, सायकल चालवूया. ये. अरे मला शाळेतली खूप मज्जा सांगायची आहे रे. पण पण
पण काय?
अरे सांग ना.
हो सांगतो सांगतो.
ए मला पण ऐकायचंय.
आई बाबा कामाला जातात,
ताई दादा बिझी असतात, आजी आजोबा ते तर सारखे व्हॉट्सअप बघतात.
हे खरं आहे रे.
आई बाबा कामाला जातात, ताई दादा बिझी असतात, आजी आजोबा सारखे व्हॉट्सअप बघतात. काही बोलायला गेलो तर ज्याला त्याला घाई, पण आता टेन्शन नाही आली जुईची ताई. आता टेन्शन नाही आली जुईची ताई. आता टेन्शन नाही आली जुईची ताई. गाणी म्हणायला, गोष्टी सांगायला, खेळायला आली आता जुईची ताई. गाणी म्हणायला, गोष्टी सांगायला, खेळायला आली आता जुईची ताई. ए आली जुईची ताई आली. आमचोरी, चप्पा चोरी, गरम मसाला, पाणीपुरी. आम चोरी, चप्पा चोरी, गरम मसाला, पाणीपुरी. अरे काय खेळताय हे तुम्ही वेड्यासारखं?
अगं आम्ही ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट खेळतोय, हे मी नेहमीच खेळतो.
ताई हे बघ काय खेळताय.
काय खेळतायत?
ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट खेळताय.
Accident accident?
तुला माहितीये का, मी आज शाळेतून येताना ना एक ऍक्सिडेंट बघितला.
बाप रे.
एका मोटरसायकलची आणि कारची टक्कर झाली. तो मोटरसायकलवरचा दादा होता ना, त्याला खूप लागलं. मग त्याला दुखत असेल ना?
हो ना ग, दुखत असेल त्याला खूप.
हो आम्ही पण पाहिला ऍक्सिडेंट.
तुम्हाला माहिती आहे का ऍक्सिडेंट कशामुळे होतात ते?
नाही.
हम्म. आपण जेव्हा ट्रॅफिक रूल्स पाळत नाही तेव्हा असे ऍक्सिडेंट होतात. तुम्हाला माहिती आहेत का ट्रॅफिक रूल्स?
हो.
रेड सिग्नल असताना गाडी थांबवायची आणि ग्रीन असताना गाडी पुढे न्यायची.
काय सांग? करेक्ट.
हो, आणि नो पार्किंग मध्ये गाडी लावायची नाही. मागच्याच आठवड्यात माझ्या आईला नो पार्किंग मध्ये गाडी लावल्यामुळे फाईन भरावा लागला होता.
ताई, ते काहीतरी वन वेचं पण असतं ना?
करेक्ट. आता मी तुम्हाला सांगते की ट्रॅफिक रूल्स काय असतात ते.
पण आम्हाला काय गरज आहे, आम्ही तर गाडी नाही चालवत.
बरोबर आहे, पण रोड सेफ्टी हे सगळ्यांनाच माहिती पाहिजे. आणि आता तुम्ही लवकरच सायकल चालवायला लागाल ना?
हो, मी जाणार आहे पाचवी पासून पुढच्या वर्षी शाळेत सायकलने.
मग तुला तर ट्रॅफिक रूल्स माहितीच पाहिजे. ट्रॅफिक रूल्स हे आपलं सरकार ठरवतं आणि रस्त्याचा वापर करणाऱ्यांसाठी ते सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे, अगदी चालणाऱ्यांसाठी सुद्धा. तर मी काय सांगतेय हे आता नीट लक्ष देऊन ऐका. सिग्नल पाळा, झेब्रा क्रॉसिंगच्या अलीकडे गाडी थांबवा, नो पार्किंगचा बोर्ड जिथे असेल तिथे गाडी लावायची करेक्ट.
नाही.
वन वेमधून उलट्या दिशेने गाडी चालवायची नाही. जेव्हा तुम्ही टू व्हीलरवरती जाता तेव्हा कंपल्सरी हेल्मेट लावायचं आणि जेव्हा फोर व्हीलरमधून जाता तेव्हा कंपल्सरी सीट बेल्ट लावायचा. आणि टू व्हीलरवरून ट्रिपल सीट गाडी चालवायची नाही, कारण तो अपराध असतो. हे सगळे रूल्स तुमच्या लक्षात राहतील ना?
हो.
ताई, तुला माहितीये का, परवा माझ्या बाबांच्या मोबाईलवर दोन हजार रुपयांचं चलन आलं.
हम्म.
हो, माझे बाबा पण काही झालं तरी सीट बेल्ट लावतच नाहीत. माझे व्हॅनवाले काका बऱ्याचदा सिग्नल तोडून जातात.
ताई, तुला माहितीये का, माझा दादा त्याच्या मित्रांबरोबर ट्रिपल सीट जातो. आपल्या सोसायटीत ना एकदा एक कुरिअर बॉय आलेला. तो इतक्या फास्ट गाडी चालवत होता की त्यांनी मीनूच्या आजीला धडक दिली आणि ती खाली पडली.
बापरे.
मग असे लोक नीट रूल्स पाळत नाहीत तर ह्याला काय करायचं आपण?
करेक्ट आहे. आपण सगळे मिळून ना एक आयडिया करूयात. आपल्या मुलांतर्फे सोसायटीला एक पत्र देऊयात आणि त्यांना सांगूयात की सोसायटी गेट समोर एक स्पीड ब्रेकर लावा म्हणून. आणि जर आपले आई बाबा, ताई दादा किंवा व्हॅनवाल्या काकांनी कुठलाही वाहतुकीचा नियम मोडला तर आपण त्यांना शिक्षा करूयात आणि आठवडाभर त्यांच्याशी कट्टी घेऊयात आणि सांगूयात, कारण तुम्ही चुकीचं वागलात म्हणून आम्ही तुमच्याशी बोलणार नाही. चालेल?
हो चालेल चालेल.
चला आपण सगळे मिळून शपथ घेऊयात.
चल.
मी वाहतुकीचे नियम मोडणार नाही आणि इतरांनाही मोडू देणार नाही.
मी वाहतुकीचे नियम मोडणार नाही आणि इतरांनाही मोडू देणार नाही. मी शपथ घेतली, तुम्ही?